उत्तर सोलापूर तालुक्यातील तळे हिप्परगा इथं आदिवासी पारधी क्रिकेट स्पर्धेचं थाटात उद्घाटन करण्यात आलं.
उत्तर सोलापूर तालुक्यातील तळे हिप्परगा इथं आदिवासी पारधी क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन मोठ्या थाटात करण्यात आलं. ही स्पर्धा टेनिस बॉलवर प्रथमच घेण्यात आली. ही स्पर्धा दोन दिवस घेण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी सांगितली. यावेळी स्पर्धक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या स्पर्धेत आदिवासी पारधी समाजातील अठरा संघ सहभागी झाले आहेत. स्पर्धेचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, जिल्हा उपाध्यक्ष महेश माने, जयदीप साठे, मनोज साठे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बळीराम साठे, महेश माने, अभिजित पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी तळे हिप्परगा ग्रामपंचायत सदस्य रेवण उंबरे, सुभाष पाटील, छायाबाई कांबळे, विशाल कांबळे, नागनाथ काटे, विनोद पवार, सुनील भोसले, दत्तात्रय काटे, शरद काटे, बाळकृष्ण जाधव आणि तळे हिप्परगा गावातील तसंच सोलापूर जिल्ह्यातील आदिवासी पारधी समाजबांधव उपस्थित होते. या स्पर्धेसाठी राष्ट्रीय छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष रतिकांत पाटील, मेघराज काळे आदींनी परिश्रम घेतले.
तळे हिप्परगा उत्तर सोलापूर येथे सोलापूर जिल्ह्यातील आदिवासी पारधी समाजाच्या वतीने आदिवासी पारधी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या क्रिकेट स्पर्धेमध्ये सोलापूर जिल्ह्यातून जवळपास अठरा संघ या स्पर्धेमध्ये दाखल झालेले आहेत आणि या स्पर्धेचं उद्घाटन समारंभ उत्तर सोलापूर तालुक्याचे लोकनेते आमचे दैवत आदरणीय बळीराम काका साठे यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक महेश माने साहेब, त्याचबरोबर आमचे नेते जयदीप दादा, मनोज भाऊ, त्याचबरोबर तळे हिप्परगा गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक व सर्व संघातील कॅप्टन या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आज या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आज उत्तर सोलापूर तालुक्यातील हिप्परगा या गावी पारधी समाजाच्या वतीनं पहिल्यांदा या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहेत. जवळजवळ अठरा संघांनी या ठिकाणी ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला असून आज रोजी माझ्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन आत्ताच सगळ्यांच्या साक्षीनं करण्यात आलेलं आहे. पहिल्यांदा मला वाटतं कुठले संघ आज
आणि कुंभारी.
आज पहिल्यांदा तळे हिप्परगा आणि कुंभारी या दोन गावच्या टीमचं या ठिकाणी स्पर्धेला आज सुरुवात होत आहे. खरोखर कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की पारधी समाजानं क्रिकेट स्पर्धा भरवणं ही खरोखर एक आश्चर्य म्हणलं तरी चुकीचं होणार नाही, कारण पारधी समाज सुधारल्याचं हे एक लक्षण आहे.
आज अ, उत्तर सोलापूर तालुक्यातील तळे हिप्परगा येथे मेघराज काळे आणि रविराज काळे ह्या दोन बंधूंनी सोलापूर जिल्ह्यात प्रथमतःच आदिवासी पारधी समाजाच्या क्रिकेट लीगचं उ- इथं आयोजन केलं होतं. आदिवासी समाजाकडे वर्षानुवर्ष लोकांचा समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन जो होता, जी नजर होती, त्या नजरेमध्ये झणझणीत आंदोलन घालण्याचं काम ह्या दोघांनी केलं. समाज शिकल्यानंतर किती पुढारतो आणि पुढारलेला समाज एकत्र घेऊन किती पु- विकास समाजाचा करू शकतो ह्याचं या दोघा बंधूंनी उदाहरण दिलेलं आहे. याचप्रमाणे जेव्हा केव्हा जेव्हा कधीही गरज पडेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष काकासाहेब साठेंच्या साक्षीने सांगतो की समाजाला कधी जेव्हा केव्हा गरज पडेल किंवा समाज अशा कुठल्याही पुढारलेल्या मार्गाने जर जात असेल तर त्या गरजेला, त्या हाकेला आम्ही नक्कीच धावून येऊ, हे या ठिकाणी मी सांगतो.